तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आज घेऊन आलेला आहे शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आज मी घेऊन आलेला आहे PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 16 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी वितरित केला जाईल या संदर्भात मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात हे जे 16वा हप्ता आहे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. जसं की जे शेतकरी पात्र आहे त्या शेतकऱ्यांना हा 16वा हप्त्याचा लाभ भेटू शकतो. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की खरं तर येत्या काही दिवसामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकार निवडणुकीच्या पूर्वीच PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. काही मीडिया रिपोर्टरद्वारे असं कळविण्यात येतं की येणारा जे 16 हप्ता आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाऊ शकतो, कारण की येणाऱ्या काळात निवडणुका होणार आहेत. त्यामुळे मोदी सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमचा 16वा हप्ता किंवा 15वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित झाला नसेल तर तुम्हाला eKYC complete करणं हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जसं की मागच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकार या योजनेमार्फत मोठे फेरबदल करत असतो. त्यामुळे जे काही कोणाला 14वा 15वा हप्त्याचा लाभ झाला नसेल तर तुम्हाला हे 16व्या हप्त्यासाठी पात्र ठरायचं असेल तर तुम्हाला eKYC complete करणं महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळं तुम्ही eKYC CSC सेंटरवर जाऊन तुमचे कागदपत्र अपलोड करून ही eKYC complete करू शकता. तर धन्यवाद. तर समोर सांगू इच्छितो की मी शेतकऱ्यांना 16वा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. आणि धन्यवाद. जय हिंद.